माधवनगर रोडवरील आदर्श नगरमधील वीरदास संगशेट्टी यांच्या रॅपियर लूम कारखान्याला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. लक्ष्मीनारायण टॉकीजच्या जवळ असलेल्या वीरदास संगशेट्टी यांच्या रॅपियर लूमला बुधवारी सकाळच्या सुमारास आग लागली. या आगीत एका रॅपियरला आग लागली. या आगीत कारखान्यातील कच्च्या मालासह पक्क्या मालाचा नुकसान झालंय. या घटनेची माहिती कळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे.
वीरदास रामचंद्र संगशेट्टी कारखाना आणि నేను ఈడ ముని పని చేస్తా. ఒక మషిన్ 22.5 లాక్ రూపాయలు దాని కిమ్మత. జకాడ్ బి దూరం కాలనీ ఉన్నాయి. జకాడ్ జాడా బి ఉంది. जवळपास 60-70 लाख रुपये దగ్గర नुकसान అయింది. కాట్లు దూరంతో అన్ని కరిగిపోయినాయి. ఏ सकाळी लाईट आलं होतं, परत गेलं. ते तिथं हे असतंय, स्टेबलायझर असतंय, ते स्टेबलायझर पॉवर कमी जास्त दाखवाल तर मग आज कामगार कोण नाही म्हणून आम्ही कारखाना बंद करून गेलो. मग आम्हाला फोन आले होते. ते आमचं जारवाला फोन केला होता, आमचे कामगार वर होते, त्यांनी फोन केले होते. मग आम्ही चाटी गेलेलो होतो, यायला मला उशीर झाला, तोपर्यंत असं झालं. हां, ते एकच झालं, पण इकडचं सगळं जाळे सगळं खराब झालं.
मशीन जेकाटे सगळं आणि कच्चा माल आणि माल सगळं टावेल तो पण.
कच्चा माल पण नुकसान आहे.
कच्चा माल नुकसान झालं. ट्रॅव्हल काल एक डिलिव्हरी दिलं होतो, ते एक ट्रॉली परत पाठवलं होतं शरद मालक.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.